देवेंद्राची गाणे मारतो.
हे, हे, ऐका सचिन देवेंद्राची गाड मारतो. हे, हे, ऐका सचिन देवेंद्राची गाड मारतो.
वाजवून तंबोरा, हो, हो, वाजवून तंबोरा, आळवून ताल धरतो. हा ऐकता सचिन देवेंद्राची गाण मारतो. हे ऐकता सचिन देवेंद्राची गाणी मारतो. हे, हे ऐकता सचिन
देवेंद्राची गाड मारतो. हे ऐकता सचिन देवेंद्राची गाड मारतो.
हे मला फरमाईश आली म्हणून घेतलं. ऐका, एकच विषय, एकच विषय बुवा, बुवा, एकच विषय, उत्तर द्यायचं. ए कालीचरच्या वरती एक नोट फक्त. अरे तू सामान थोट्या, बिन बापाच्या बेट्या. बेडकाची आणि बैलाची कथा सांगतोय, ऐका. आता बैल केवढा आणि बेडूक केवढा. बेडकाचं सामान, सामान म्हणजे त्याचे अवयव छोटे, म्हणून अरे तू सामान थोट्या, त्यांच्या आई बापाचा पत्ता नसतो बेडकाच्या. तू बेडकी गायची बुवा आज. हा, तुला सगळं दिलाय मी, गाढव दिलाय, कुत्रा दिलाय, तुला कोंबडा दिलाय परवा आपण. म्हणून म्हणतोय आज नवीन विषय, नवीन विषय घेऊन जा. अरे तू सामान थोट्या, बिन बापाच्या बेट्या, साला डबक्यात राहून करतोस हुशाऱ्या मोठ्या. माझ्या समोर जाऊ नको जोर, नाही लागणार तुझा निभाव. माझ्या समोर गाड्या लावू नको जोर, नाही लागणार तुझा निभाव. ए उंडग्या, सरम सांडग्या, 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 सांडग्या. गर्वान हा फुगलाय बेडूकराव. ए, नुसता करतोय डराव डराव. गर्वान हा फुगलाय बेडूकराव. अरे नुसता करतोय डराव डराव.
गर्वान हा फुगलाय बेडूकराव.
नुसता करतोय डराव डराव.
गर्वाने फुगलाय बेडूकराव. नुसता करतोय डराव डराव.
तू सामान थोट्या, बिन बापाच्या बेट्या, साला डबक्यात राहून ए करतो हुशाऱ्या मोठ्या. माझ्या समोर गाड्या लावू नको जोर, नाही लागणार तुझा निभाव. माझ्या समोर लावू नको जोर, नाही लागणार तुझा निभाव. गर्वान हा फुगलाय बेडूकराव. करतोय डराव डराव. गर्वान हा फुगलाय बेडूकराव. ए, करतोय डराव डराव. हा.
गर्वाने फुगलाय बेडूकराव. नुसता करतोय डराव डराव करवाने फुगलाय बेडूकराव, नुसता करतोय डराव डराव.
आज तुमचं बाबा पण आले, संपवतोय, संपवला. दोन आणखी आहेत इंजेक्शन ठेवले, गणपतीच्या बारीत देईन. कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा. मग पुंडलिका परी तू यावे सत्वरी, अरे त्या पुंडलिका परी यावे सत्वरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी, सावळ्या हरी तू ये माझ्या घरी,
सावळ्या परी ये माझ्या घरी, सावळ्या परी ये माझ्या घरी.
पुंडलिका परी यावे सत्वरी, पुंडलिका परी यावे सत्वरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी, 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 सावळ्या हरी ये माझ्या घरी,
सावळ्या हरी ये माझ्या घरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी, सावळ्या हरी ये माझ्या घरी.